नमस्कार, मी डॉक्टर मल्लिकार्जुन गंगाराम सुरशेट्टी. आज आपण एक महत्त्वाचा प्रश्न जाणून घेणार आहोत. संघ आपल्या कार्याची प्रसिद्धी का करत नाही? आजच्या काळात प्रत्येक संस्था, प्रत्येक व्यक्ती स्वतःची प्रसिद्धी करण्यासाठी धडपडत असतो. कुठे जाहिरात करणे, कुठे पोस्टर, कुठे लाईक शेअरचा मोह. पण एक संघ असा आहे जो गाजावाजा न करता शांतपणाने समाजात आपले कार्य करत असतो. का बरं असं आहे? संघाचं हे वैशिष्ट्य आहे. तो प्रसिद्धीसाठी नाही, तर तो कर्तव्यासाठी काम करत असतो. त्यांचं कार्य म्हणजे राष्ट्रसेवा, समाजसेवा. त्या सेवेला कधीच प्रसिद्धीची गरज भासत नाही. संघानं कधीच आपलं कार्याचं प्रदर्शन केलेलं नाही. त्यांनी जे काही केलेलं आहे ते कॅमेऱ्यासाठी नाही, तर ते समाजासाठी, राष्ट्रासाठी केलेलं आहे. संघाचा विचार असा आहे, जर कार्य खरं आणि निस्वार्थ असेल तर त्या कार्याची ओळख प्रसिद्धीने नव्हे तर परिणामाने होते. संघाचे लाखो स्वयंसेवक देशभर दररोज काम करतात. शिक्षण, आरोग्य, ग्रामविकास, संस्कार केंद्र, पण त्यावर कुठेच बॅनर, पोस्टर किंवा जाहिराती दिसत नसतात. कारण त्यांचं लक्ष कार्यावर आहे, कीर्तीवर नाही. हो, प्रसिद्धीसाठी उपयोग फक्त तेव्हाच होतो जेव्हा राष्ट्रहिताचे विचार समाजापर्यंत पोहोचवायचे असतात. संघ आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवतो, पण ती स्वतःची जाहिरात करत कधीच नाही. संघाजवळ स्वतःचा TV channel नाही किंवा कोणता न्यूजपेपर नाही ना कुठला महागडा प्रचार यंत्रणा नाही, पण आहेत लाखो स्वयंसेवक, ज्यांच्या हातात कर्म आहे, ज्यांच्या हातात हृदयात भारत आहे. तो कधी कधी काही स्वयंसेवकांनी स्वतःच्या खर्चाने हिंदुस्थान समाचार, विश्वसंवाद केंद्र किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती पोहोचवण्याचं काम करत असतात. त्याचप्रकारे आपलंही चॅनलमार्फत मीही स्वयंसेवक या नाते संघाची माहिती समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. पण तेही संघाचं नव्हे, स्वयंसेवकाचं योगदान आहे. संघाचं तत्त्व खूप साधं आहे. ज्यांचं काम त्याला शोभेल. कार्य मोठं असेल तर प्रसिद्धी आपोआपच भेटत असते. मित्रांनो, संघ प्रसिद्धी करत नाही कारण त्यांचं उद्दिष्ट प्रसिद्धी होण्यासाठी नाही. त्यांचं उद्दिष्ट आहे समाजाला जागं करणं, देशाला एकत्र आणणं. संघाची प्रसिद्धी हे शब्दामधून नाही तर स्वयंसेवकाच्या निस्वार्थ कृतीतून असते. आज भारतभर, अगदी जगभरात लाखो सेवाकार्य स्वयंसेवकामार्फत चालतात, संघाच्या प्रेरणेतून चालतात. पण तरीही संघ शांत आहे, कारण तो जाणतो जे सत्य आहे ते कधी ना कधी आपलं तेज पसरवत असतं. आज संघाचं कार्य आज भारतभर तेज पसरवतच आहे. जय श्रीराम, भारत माता की जय.